नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आपण सहर्ष स्वागत करत आहोत. जत तालुक्याच्या नगर परिषदेच्या रणधुमाळीला आता जोरदार रंग आलेला आहे. अनेक पक्षांच्या जोर बैठका वाढल्या आहेत, दंड बैठका वाढलेल्या आहेत.
बरोबर आहे.
त्यामुळे एकंदरीत परिस्थिती जर बघितलं तर गेल्या आठ दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट असेल, यांच्या युती आणि आघाड्या करण्यात ते सध्या मग्न होते. मात्र आज अखेर एवढ्या दंड बैठका काढल्या, जोर बैठका काढल्या, मात्र युती झालेली नाही. अनेक चर्चेला ऊत आलेला आहे, कोण कोणाबरोबर युती करणार, कोण कोणाबरोबर आघाडी करणार. मात्र एकंदरीत जर आजची परिस्थिती बघितलं तर अद्यापही कोणाची युती झालेली नाही, कोणाची आघाडी झालेली नाही.
आजच्या तारखेपर्यंत
त्यामुळं स्वतंत्र निवडणुका लढवण्याच्या तयारीत सर्वजण दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीत जत शहरामध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता आज तारखे अखेर सध्या तर चित्र दिसते. उद्याची परिस्थिती वेगळी असेल, पण आज अखेर आपण या चर्चेसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. एकंदरीत परिस्थिती बघितलं तर कालचा दिवस हा अर्ज भरण्याचा पहिला दिवस होता. काल जत येथील निवडणूक कार्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण धानोरकर व सहाय्यक निवडणूक अधिकारी लक्ष्मण राठोड यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. त्या बैठकीला प्रशासकीय सूचना देण्यात आल्या, अर्ज कशा पद्धतीनं भरलं पाहिजे, त्यामध्ये कोणत्या कोणत्या बाबी आहेत याची संपूर्ण माहिती या ठिकाणी त्यांनी दिली.
काय नियमावली
त्यानंतर त्या बैठकीत जे इच्छुक उमेदवार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्व सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि चोख बंदोबस्त लावलेला आहे आणि चोख प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी आहे. आजचा अर्ज भरण्याचा दुसरा दिवस होता. या दुसऱ्या दिवशी सुद्धा अद्याप एकही अर्ज आलेले नाहीत. साधारणतः गुरुवारी किंवा शुक्रवारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत जत नगर परिषदेसाठी अकरा प्रभाग आहेत. अकरा प्रभागामध्ये तेवीस उमेदवार आहेत, प्लस एक नगराध्यक्ष असे चोवीस लोक या ठिकाणी निवडून येणार आहेत.
मैदानात
त्यामुळे या मैदानामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, शिवसेना एकनाथ शिंदे गट आहे, आर पी I आहे. त्यानंतर बाकीचे सुद्धा दोन तीन पक्ष आहेत, अपक्ष आहेत, त्यानंतर रासप आहे.
अपक्षांचं.
अशा पद्धतीनं या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. एकंदरीत गेले आठ दिवस आघाडी आणि युतीची चर्चा होते, तर काय म्हणजे अजूनही त्याची चर्चेच्या फेऱ्या पडायला तयार नाहीत किंवा काय नेमकं काय वातावरण आहे?
बरोबर. नमस्कार, मी प्रकाश करगणीकर. आमच्या श्रोत्यांना आम्ही सांगू इच्छितो की रणधुमाळी सुरू आहे नगर परिषदेची. एकदम जोरदार बैठकावर बैठका झाल्या. काही बैठका सांगली झाल्या, काही बैठका जतमध्ये झाल्या, काही बैठका ह्या त्यांच्या त्यांच्या फार्म हाऊसवर सुद्धा झालेल्या आहेत. काही ठिकाणी न सांगता सुद्धा त्यांच्या बैठका झाल्या आहेत. पण खऱ्या अर्थाने जे युती होणार होती, जे आघाड्याची बैठका होणार होत्या, त्यामध्ये खऱ्या अर्थानं त्यांच्या त्या बैठका ह्या सक्सेस झालेल्या दिसत नाहीत. आजच्या तारखेअखेर आज फॉर्म भरायचा जो आजचा दुसरा दिवस संपलेला, दुसरा दिवस संपून गेलेला, तरी त्यांच्या त्या बैठकीचं सत्र काही संपलेलं नाही.
दुसरा दिवस संपलेला आहे, दुसरा दिवस.
आजही चर्चा आहेत की बाबा अमुकांची यांची बैठक सुरू आहे, अमुक अमुक बैठक आहे, पण नेमकं निर्णय अजूनही लागलेला नाही. ह्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर अगदी जिल्ह्यातल्या नेत्यांनी सुद्धा लक्ष घातलं होतं.
त्यामध्ये खासदार विशाल पाटलांना लक्ष घातलंय, त्यानंतर बघितलं तर जयंत पाटील आहेत,
हो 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 विश्वजित कदम साहेब आहेत, त्यामध्ये जयंत पाटील साहेब आहेत, या सगळ्यांनी या बैठका करून एकत्र करण्याचा प्रयत्न केला अगदी मनापासून.
पण काय पुढे सरकलं नाही अजून.
खऱ्या अर्थानं नाही, सरकारचा विषय नाही, खऱ्या अर्थानं त्या चर्चा सगळं निष्फळ झाल्याचं दिसून येत आहे. कारण आज अखेर सुद्धा अजून त्यांचा निर्णय झालेला आहे, त्यांचा निर्णय होणार कधी? आणि खऱ्या अर्थानं प्रचाराला सुद्धा थोडे दिवस आहेत, केवळ मोजके चार ते पाच दिवस प्रचार राहतील शिल्लक यांचे निर्णय झाल्यानंतर. अजूनही त्यांच्या फॉर्म घ्या, अजून एकत्र यायचा त्यांचा अजूनही चर्चा नाही. आणि असं वाटतं की त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्या पुढे चालायचं त्यांचा असा निर्णय झाल्याचा दिसतोय समोर सध्या. आता नेमकं कोण कोणाचा उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आहे किंवा कोणा कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष लढणार आहे हे सुद्धा निर्णय झालेला नाही. खऱ्या अर्थानं भाजपनं सुद्धा आतापर्यंत मैदान नेमकं कोण हे सुद्धा सस्पेन्स ठेवलेलं आहे. अजूनही प्रत्येक
फक्त भाजपमध्ये प्रवेश घ्यायचं काम सध्या जोरात चालू आहे,
अगदी प्रवेश घ्यायचा कार्यक्रम एकानंतर एक अगदी जोरदार सुरू आहेत.
प्रवेशाचा रणधुमाळी चालू आहे सध्या,
प्रवेशाचं रणधुमाळी सुद्धा सुरू आहे. तर काही ठिकाणी त्या प्रवेश घेतल्या पद्धतीनं ज्याप्रमाणे उमेदवार मिळायला पाहिजे ते उमेदवार सुद्धा मिळताना मिळत नाही, दिसत नाहीत. पण नेमके प्रत्येकाची अडचण आहे, प्रत्येक पक्षाची अडचण आहे.
प्रत्येकाची अडचण आहे.
त्यामध्ये ह्या पक्षाला संधी आहे, ह्या पक्षाला असं काही नाही आहे. प्रत्येक पक्षाला संधी म्हणजे उमेदवार नाकी नाकी नवे आलेले आहे पक्षांना खऱ्या अर्थानं.
तेवीस उमेदवार गोळा करताना तारेवरची कसरत सुरू आहे.
कारण एवढे जे पाच पाच वर्ष होते ते काय करतात हेच नेमकं समजत आहे पक्ष लोक. खऱ्या अर्थानं यांना ते उमेदवार मिळत नाही याचा अर्थ एक नाचकीच आहे पक्षांची. एवढं स्पर्धक, एवढं माणसं तयार व्हायला पाहिजे खऱ्या अर्थानं. एवढे गेले दोन तीन वर्षे निवडणुका नव्हत्या मध्यंतरी, तर त्या काळात खऱ्या अर्थानं या सगळ्यांनी कंबर कसायला पाहिजे पक्षांनी. आता पण उमेदवार तयार करून यांनी अगदी मैदान मारण्यासारखं सतत तयार राहायला पाहिजे खऱ्या अर्थानं.
समाजात अनेक चांगले लोक आहेत, काही डॉक्टर आहेत, काही माजी सैनिक आहेत, काही चांगले व्यापारी आहेत, काही चांगले शेतकरी आहेत, त्यानंतर काही वेगवेगळे निवृत्त झालेले पेन्शनर आहेत.
हा, इंजिनियर आहे, बरोबर
ती लोक सध्या यायला तयार नाहीत. काय कारण असावं?
बरोबर.
काय
ते लोक थोडंसं राजकारणापासून वंचित राहावं म्हणतात.
काय बरं कारण काय? राजकारण एवढं घाण आहे का राजकारण?
एवढं राजकारण घाण नाही आहे.
पण पैसा
एका बाजूला जो सध्या चाललेला पैशाचा बाजार, या बाजारामध्ये आम्ही येऊ का नको एका बाजूला, आणि राहिले जे आयुष्यातले काही दिवस आहेत, कारण रिटायर झाल्यानंतर लोकांना सांगतो मला, राहिले एवढे दिवस आहेत ते अगदी मजेत आराम करायचा, चर्चा बघायचं, कोण कसं करतोय, कोण कसं कशा पद्धतीने खेळ खेळतोय, या सगळ्या गोष्टी नुसतं आपण लांबून राहून कट्ट्यावरचे गप्पा मजा मजा घेत आहेत थोडक्यात दंग राहण्यापेक्षा.
हम्म हम्म कट्ट्यावरच्या गप्पा मारण्यात दंग आहेत सगळे. हा हा
आणि कशा पद्धतीने कोण खेळी करतोय, कोण कशा पद्धतीने डाव टाकतोय, कोण कशा पद्धतीने चालतोय, ह्या सगळ्या गोष्टी बारीक लक्ष ठेवून ते आहेत. पण खऱ्या अर्थानं ते एखाद्या राजकीय पक्षाला समर्थन करण्यासाठी किंवा एखाद्या पदाधिकारी उभं करण्यासाठी हे तयार राहत नाहीत, फक्त लांब राहून मौज मजा घेतात असं एकंदर चिन्ह दिसत आहे.
लंगोट बांधायला तयार नाहीत.
नाही नाही अजिबात लंगोट तर लांबची गोष्ट आहे.
कोणाला प्रोत्साहन देऊन बाबा तू लढ, मी आहे तुझ्या पाठीशी, असं असंही म्हणायला तयार नाहीत.
असंही करायला तयार नाहीत.
खऱ्या अर्थानं सल्ला देणं सुद्धा इतकं महत्वाचं आहे, कारण इतक्या दिवसात त्यांचा अनुभव आहे, सगळ्या ठिकाणी त्यांनी काम केलं असतात, सगळ्या प्रकारचे पदाधिकारी ते बघितले असतात.
खरंय.
खऱ्या अर्थाने युवकांना संधी देऊन बाबा तू कर, मी तुझ्या पाठीशी ठामपणे, तू लढ, मी आहे पाठीमागे म्हटलं तरी सुद्धा भक्कमपणे चांगला आहे.
किमान कपडे सांभाळतो म्हणलं तर सुद्धा लढतात ते, पण ते म्हणायला तयार नाहीत.
नाही भरपूर काय आहे, कपडे सांभाळतो म्हणलं ते तयार नाहीत.
हा हा हा.
असं चित्र सध्या निर्माण झाले जत शहरात.
एकंदरीत बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी सभापती शरदचंद्र पवार पक्षाचे माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांनी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्याबरोबर चर्चा करायला गेल्या आठ दिवसापासून सुरुवात केली.
सरकार सुरुवात आहे,
सुरेश शिंदे सरकारचं मत आहे की मला नगराध्यक्ष पद द्या, खालच्या सीटा काही कमी जास्त होतील, पण यावरती चर्चा झाल्या, मात्र काँग्रेस काही त्यांना नगराध्यक्ष पद द्यायला तयार नाही.
बरोबर बरोबर,
नगराध्यक्ष पदावरती आमचा दावा आहे, यापूर्वी आमचे नगराध्यक्ष होते, त्यामुळे खालच्या सीटा तुम्ही थोड्याशा जास्त घ्या पण नगराध्यक्ष आम्हाला द्या.
कमी जास्त घ्या द्या.
ह्यावरती ती काही युती झालेली नाही.
हम्म
त्यानंतर सांगलीमध्ये सुद्धा जोर बैठका झाल्या, दंड बैठका झाल्या, त्यामध्ये खासदार होते, माजी मंत्री होते, सर्व होते, पण आज अखेर ते बैठक संपन्न झालेली नाही.
झालं,
जवळजवळ आघाडीची युती होण्याची शक्यता कमी दिसते.
हा
त्यानंतर सुरेश शिंदे सरकार यांची चर्चा दुपा आज दुपारपर्यंत शिवसेना शिंदे गटाबरोबर चर्चा सुरू होते. शिंदे गटाचे जे जत विधानसभा प्रमुख आहेत महादेव हिंगमिरे व त्यांची सगळी टीम सुरेश शिंदेच्या बरोबर जोरदार चर्चा त्यांची रंगली होती.
हम्म बरोबर,
बाकीच्यांना असं वाटलं की आता बहुतेक शिवसेनेबरोबर त्यांची चर्चा होईल, हा युती होईल अशी चर्चा सुरू आहे.
युती होईल,
मग जर बाकीचं तुम्ही जरा एका तासापूर्वी बघितला तर जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप जे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे आहेत त्यांच्याबरोबर परत चर्चा चालू झाल्याचं परत बातमी कानावर आली.
हा परत नव्यानं सुरू झालं आज
त्यामुळं नव्यानं अजून हे चर्चेचं गुऱ्हाळ अजून चालूच आहे, पण नेमकी अजून युती कुणाबरोबर होणार आहे, कोण कुठे लढणार आहे हे सध्या मतदार सुद्धा संभ्रमात आहेत.
गुराळ संपलेलं नाही आहे, अस्पष्टता आहे.
मतदार हे सगळं चित्र सध्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघतायत.
बघतायत बघतायत बरोबर,
आपण सुद्धा दररोज ज्या घडामोडी जत शहरामध्ये घडणार आहेत ते साधारण आपण रात्री नऊ साडेनऊ वाजता देणार आहोत.
घडामोडी देतोच देतोच
बाकीचे लोक जर म्हणले तर तुम्ही काय सगळं शोटर बिटर घालून आलाय, व सध्या गेल्या चार दिवसापासून जत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात थंडी सुरू आहे, त्यामुळं थंडीचा त्रास होऊ नये आणि येणाऱ्या दोन तीन तारखेपर्यंत सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे.
नाही मला हा चर्चा करायची, बरोबर,
साधारण आवाज जरी खराब झाला तर आपण चर्चा करू शकत नाही, त्यामुळे आपल्याला पण त्याचे प्रिकॉशन घ्यावं लागणार आहे. त्या पद्धतीने आपण आज शोटर घालून या ठिकाणी चर्चा करत आहे.
चर्चा नाही.
पुढचा जो काही विषय आहे ते आपण मांडू शकताय.
ओके, जसं आता तुम्ही म्हटला थंडी दिवसात अगदी सात आठ वाजले आता तरी असल्या गुलाबी थंडीत परंतु जे प्रचार किंवा चर्चेचं जे सत्र सुरू आहे अगदी रात्रभर सुरू आहे.
हां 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 रात्रभर सुरू आहे.
आपण केवळ ह्या थंडीच्या प्रचारा किंवा ह्याच्यासाठी चर्चा करायचं आलो नाही करत, परंतु अशा थंडी सुद्धा कार्यकर्ते नेते मंडळी रात्र जागत आहेत, काय होईल बाबा, काय होईल, कशा प्रकारे होईल, माझी युती होईल का तुझी युती, ह्या चर्चेच्या गुऱ्हाळामध्ये आहेत.
हां
त्यांना थंडी वगैरे ते वाजत नाही सध्या, कारण ते आता सध्या गरम आहे, हॉट आहे सध्या ते. कारण सध्या हॉट सीटची सध्या चर्चा सुरू आहे नगराध्यक्ष पदासाठी.
होय होय,
केवळ चर्चा सुरू आहे नगराध्यक्ष पदासाठी, खालचे उमेदवार कोण असतील किंवा काय कुठले त्यांची वेगळी चर्चा चालू आहे.
त्यांचं वेगळी चर्चा चालू आहे. हां,
खऱ्या अर्थानं नगराध्यक्ष पद कोणाला मिळणार, मला मिळणार, माझ्या पक्षाला मिळणार, ह्या संदर्भात चर्चा सुरू आहे. खऱ्या अर्थानं असल्या थंडी सुद्धा एकदम ते गरम झाले आहेत, कारण चर्चेचा विषयच असा आहे की नगराध्यक्ष पद.
आज जर बघितलं तर वार्ड क्रमांक दहाचा जर आपण विचार केला तर नुसत्या काँग्रेस पक्षाकडे पाच उमेदवार इच्छुक आहेत.
स्पर्धक.
त्यानंतर सुरेश शिंदे सरकारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे एक उमेदवार, दोन उमेदवार इच्छुक आहेत.
बरोबर,
त्यानंतर भाजपकडे इच्छुक आहेत.
बरोबर,
त्यामुळं ऍक्च्युली तिथं उमेदवार दोनच आहेत.
दोनच दोनच
पण एवढे जर इच्छुक उमेदवार असतील, उद्या समजा एकाला उमेदवार मिळाले तर बाकीचे त्यांना उमेदवार मिळणार नाही.
नाही. आता वार्ड नंबर एक नंबर
त्यांना टिकून ठेवणं सुद्धा फार महत्वाचं आहे.
वार्ड नंबर एक तुम्ही म्हणला ना आता वार्ड नंबर या संदर्भातलं चार दहा नंबर नाही चार ते पाच संदर्भातलं जे म्हणलं उमेदवार आहेत म्हणलं ना, खऱ्या अर्थात तेच स्पर्धक किंवा तेच जे वार्डाचे वार्ड पुढे घेऊन जाणार आहे विकासासाठी, कारण एवढे स्पर्धक असतील तर शंभर टक्के वार्ड हा प्रगती करणार वार्डामध्ये.
हा, दहा नंबर म्हटलं, दहा दहा नंबर. हा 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 हा.
कारण कसं आहे, जेवढे उमेदवार जास्त होतील तेवढ्या त्या वार्डाचा विकास किंवा त्या वार्डाचा जो विकासाचा जो गती वाढवायचा आहे ही खऱ्या अर्थाने अशा लोकांमुळे होते.
पण याच्यावरती आणखीन एक तुम्हाला सांगतो, हे जे नाराज लोक जे जे आहेत त्यांच्यावरती जतमधले जे उबाठा सेना असेल किंवा शिंदे शिवसेना असेल त्यांनी सुद्धा लक्ष ठेवून आहेत.
कारण का हम्म शंभर टक्के लक्ष ठेवणं
समजा कोण नाराज आहे त्यांना उचलायचं, आपल्या पक्षात घ्यायचं, अशा पद्धतीने सुद्धा ते नाराजांना एकत्र करायचं काम चालू आहे त्यांचं.
हे तर नाराजांना एकत्र करायचं आणि जिथं संधी मिळेल त्यांना उचल त्यांना घुसायचं, संधी मिळेल उचलायचं, आपल्या पक्षात उमेदवार द्यायचा.
हा हा, तिथं घुसायचं. हा हम्म
हे तर अपक्ष आणि बाकीच्या पक्षांचं आहेच कामच आहे ते. कारण का त्यांच्या पक्षाला तिथं संधी नसताना सुद्धा त्यांतला उमेदवार जर किमान ते उभं करतात, हे सुद्धा सर्वात मोठं काम आहे.
हम्म
कारण कसं आहे, विविध पक्षांना त्यांचे चार पाच जर उमेदवार असतील सक्षम, पण त्यातलं एक निवडला तर बाकी नाराज होणारच आहे, हे काय उघड सत्यच आहे. आणि ह्यामुळं ह्या घटनेमुळे एका दुसऱ्या पक्षाला सुद्धा तिथं संधी मिळण्याची शक्यता आहे, कारण नाकारता सुद्धा येणार नाही. कारण एवढे उमेदवार एका पक्षात जर राहिले तर चार पाच म्हणल्याप्रमाणे तर त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाला सुद्धा संधी मिळेल आणि ते त्या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता आहे.
त्यामुळे नाराजांना एकत्र करून त्यांची मोठ बांधणं ही सुद्धा जे पक्षाचे प्रमुख आहेत त्यांचं तारेवरची कसरत आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा, शंभर टक्के नाही, बरोबर
त्यामुळे काय नेमकं करावं लागेल असं म्हणणं आहे तुमचं त्यात?
आहे. त्यासाठी पक्षाचे नेतृत्व जे करतात त्यांनी त्या त्या पक्षात जागृत तर राहायलाच पाहिजे.
जागृत राहणं गरजेचं आहे.
त्या त्या पक्षातील एकही उमेदवार फुटून न जाता त्यांचा बंदोबस्त कशा प्रकारे करण्यात येईल किंवा ते जाऊ नये यासाठी काय करावं ह्याची सुद्धा व्यूहरचना ते आखले असतीलच आणि ते शंभर टक्के ते प्रयत्न सुद्धा करतील आणि जाणार पण नाहीत. काही अंशी जातील पण काही ठिकाणी कोणाची मतं पटत नसत, कोणाला वाटतं बाबा मी शंभर टक्के या वॉर्डात निवडून येतोय परंतु परंतु मला संधी नाही मिळाली, मी दुसरीकडे जाणार, ह्याला काय पर्याय नाही. काही वेळा असं सुद्धा होईल, काही वेळा
निवडून येणं हा कॅटेगरी त्यांनी घरी धरलेला आहे, मग ते पक्ष कुठलाही असेल.
निवडून येणं यामध्ये फक्त पक्ष कुठला असेल त्यामध्ये निवडून येणं एकमेव त्याला पर्याय नाही. निवडून येण्यासाठी जे काही करावं लागेल त्यासाठी ते अगदी तयारनिशी असणार आहेत.
हा जर विषय बघितला तर मूळ जो विकासाचा मुद्दा आहे जत शहरातला, त्याकडे सध्या गेले आठ दिवसापासून दुर्लक्ष झाल्यासारखं वाटतंय काय? कुठेही चर्चेत नाही मुद्दा.
शंभर मुद्दा तर दुर्लक्ष झालेला
जत शहरामध्ये वेळेवर पाणी येत नाही, आठ दिवसांनी एकदा पाणी येते, घंटागाडी येत नाहीत, कचऱ्याची अवस्था बिकट आहे, ढास वाढलेले आहेत, सार्वजनिक ठिकाणी जे अस्वच्छता प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, त्यामुळे याकडे सध्या गेल्या आठ दिवसापासून शंभर टक्के दुर्लक्ष असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के शंभर टक्के दुर्लक्ष झालेला आहे. आणि प्रत्येक निवडणुकीत असे जे मुद्दे असतात ते मुद्दे ह्याचे राहतात बाजूलाच आणि खऱ्या अर्थाने ते सगळे प्रचार यंत्रणेमध्ये गुंतले असतात.
हा
त्यांचे कागदपत्र गोळा करणे किंवा बाकी ज्या डॉक्युमेंट लागणार आहेत महत्वाचे, त्या डॉक्युमेंटसाठी सुद्धा त्यांना ते त्या कामात गुंतले असल्यामुळे इकडे दुर्लक्ष होणारच आहे. त्याबरोबर जे जे प्रशासक आहेत, जे तिथले जे नगरसेवक किंवा मुख्याधिकारी आहेत, त्यांचं जे काम आहे ते त्यांनी अगदी व्यवस्थित चूकपणे बजवायला पाहिजे. खऱ्या अर्थानं ते तशा प्रकारे होताना दिसत नाहीये. ते सगळे इथं निवडणुकीच्या कामात गुंतल्यामुळं तिकडे दुर्लक्ष झालेले हे खरंच सत्य आहे.
अजून कुत्र्यांचा विषय तसाच राहिलेला आहे, अजूनही कुत्रे कुणाला चावतात, हे चावतात, तो विषय हा
कुत्र्याविषयी तसं राहिलं आहे. मोक मोक मोकाट कुत्र्यांचा अजूनही बंदोबस्त झालेला नाही. मध्यंतरी नगर परिषदनं एक प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिली होती की जे जे मालक आहेत कुत्रे आणखीन मोकट फिरणारे जनावरे या संदर्भातलं, तर त्या संदर्भात त्यांनी त्यांनी पत्रकामध्ये प्रसिद्ध केलं होतं दैनिकामध्ये.
हम्म मालक सुद्धा निवडणुकीच्या गुंतलेला असं म्हणायचं का तुम्हाला?
<laughs> काही मालक असतील सुद्धा, काय सांगता येणार नाही. आणि अशा प्रकारे नाही कुत्र्याचा बंदोबस्त झालाच पाहिजे, नाही त्रास होतोय आणि त्या प्रकारे बंदोबस्त व्हायला पाहिजे.
पण कुत्र्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, प्रचंड लोकांना त्रास होतो त्याचा.
त्या पद्धतीनं नगरपालिकेचे प्रशासक जे आहेत सध्या मुख्याधिकारी राठोड साहेब हे त्याप्रमाणे प्रसिद्धी पत्रक देऊन संबंधितांना जे मालक आहेत त्यांनी ते घेऊन जावं, अन्यथा त्याच्यावर आम्ही गोशाळेत त्यांची व्यवस्था करू अशा प्रकारे सुद्धा त्या याच्यामध्ये उल्लेख केलेला होता.
हा
या पद्धतीनं खऱ्या अर्थानं दुर्लक्ष तर झालेलंच आहे, परंतु सगळेच निवडणुकी कामात गुंतल्यामुळं त्या तिकडे थोडंफार डोळेझाक झालेलंच आहे, हे सिद्धच आहे.
निवडणुकीसाठी आता जोरदार सुरुवात झालेली आहे.
होय
केवळ पाच दिवस प्रचारासाठी आहे.
हो
ते पक्षाची कशी म्हणजे रचना असेल, कुणाच्या तोफा धडाडणार, राज्य पातळीवरचे कोण येणार, जिल्हा पातळीवरचे कोण येणार, कशा पद्धतीने व्यूहरचना आहे असं तुम्हाला वाटतंय पक्षांच्या?
हां हां पक्षाच्या या आता प्रचाराच्या तोफा धाडाना हे तर अगदी सिद्धच आहे, कारण अजूनही नेमका उमेदवार कोण नगराध्यक्ष आणि कोणत्या पक्षाचं कुठं मिलन होत आहे किंवा कुठं आघाडी होत आहे कुठं बिघाडी होत आहे हे अजूनही ठरलेलं नाही.
हा अजून दंड बैठका चालू आहेत.
अजूनही दंड बैठक चालू आहेत आणि खऱ्या अर्थानं कुठं त्यांचं एकत्रीकरण होईल, कोण कोणाच्या जाऊन मिसळ याचा काही थांगपत्ता नाही. उदाहरणार्थ परवाच आपण बघितलो, पाठीमागं एक पंचवार्षिक नगराध्यक्ष काम केलेले अशोक बन्नव यांच्या सौभाग्यवती ह्यांनी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसकडे काँग्रेसच्या माध्यमातून होतेच ते चर्चेत होते, प्रचारात होते, सगळ्या गोष्टी होते.
हा हा हम्म हम्म
बाई निवड दोन दिवसाच्या निवडणुकीपूर्वी काय घटना घडल्या काय राजकीय आम्हाला काय माहित नाही त्या संदर्भात, म्हणजे गेले त्यांना चांगलं वाटले ते गेले असतील तिथं, भाजपमध्ये प्रवेश केला. तर अशा पद्धतीनं कोण कधी काय निर्णय घेईल
काही राष्ट्रवादी आणि भाजपमधले तरुण तरुण युवा नेते ते सुद्धा काँग्रेसमध्ये प्रवेश केले.
हो हो तरुण युवा नेते आहेत. उदाहरणार्थ उद्योगपती महादेव हिंगमिरे यांनी अचानक हो हो परवाच्या परवाच्या अगदी उपोषणाला, रस्ता रोकाला हे अगदी काँग्रेसमध्ये अगदी सक्रिय होते पूर्णपणे.
हा, राष्ट्रवादीतून शिंदे गटामध्ये प्रवेश केला. हा हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते.
नाही राष्ट्रवादी काँग्रेस अगदी सक्रिय होते ते.
हा,
आणि ऐन ह्याच्यातच त्यांनी आता एकदम उडी घेतली.
आता जत विधानसभा शिवसेना प्रमुख आहेत ते आज, पण ते सध्या जतमध्ये तळ ठोकून आहेत.
गडम हो तर
कोण आपल्या पक्षाकडे येते, काय करायचं, सगळे युवरचना ते सध्या सर्व आखत आहेत.
आकत आहेत आकत आहेत आकत आहेत.
त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही पॅनल लावणार असं दंड त्यांनी थोपडलंय.
होय थोपडले थोपडले.
त्यांच्याबरोबर अंकुश होवाळ आहेत, त्यांचे प्रवीण औरादे आहेत, त्यानंतर त्यांचे टेंगले आहेत, बाकी सगळे कार्यकर्ते सुद्धा टीम जतमध्ये ठाण म्हणून आहे सध्या.
होय हा त्यांची टीम आहे, ते त्यांची टीम आहे. ठाण म्हणून आहे, रात्रंदिवस डोळे उघडे ठेवून ते अगदी त्या बारीक लक्ष ठेवलेलं आहे सध्या, कोण आपल्यात तंबूत येईल अशा पद्धतीनं.
हा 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 हा
तर त्या पद्धतीनं वेगवेगळ्या दिवसेंदिवस घडामोडी एकदम इतक्या फास्ट घडत आहेत की तासाभरात एक न्यूज वेगळीच येते, तासाभरात एक न्यूज वेगळीच येते.
सकाळचा सकाळचा उमेदवार संध्याकाळी कुठल्या पक्षात जाईल काय सांगता येत नाही, अशी अवस्था निर्माण झालेली आहे.
संध्या सकाळचा सकाळचा उमेदवार सध्या राहतोय का नाही हे सुद्धा नेत्यांना सुद्धा कळण्यात आलेलं आहे. कोण उमेदवार कुठल्या पक्षातनं कसं कधी उभारेल याची कोणाला नेत्यामुळे
त्यामुळे निम्मी निम्मी ताकद त्यांना धरून ठेवण्यात चालली त्यांची.
नेहमी ताकद धरून ठेवण्यामध्ये चाललेलं आहे. खऱ्या अर्थानं उमदे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना एकत्र ठेवणं हे सुद्धा नेत्याचे कसरत कसोटी तर आहे शंभर टक्के.
कसोटी आहे, प्रचंड कसोटी आहे.
या नेत्यांना एक एकत्र ठेवून या नेत्यांना, या उमेदवारांना, तर त्या पद्धतीने त्यांना इतकी कसोटी करावी लागत आहे सध्या की त्यांची नाकी नऊ आलेली आहे नेत्यांचीच.
आणखीन एक जर विचार केला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते माननीय संजयजी कांबळे त्यांनी पहिल्यांदा प्रचाराला सुरुवातच केलेली आहे डायरेक्ट.
हो बरोबर सुरुवात केली आहे.
त्यांचे चिरंजीव हर्षवर्धन कांबळे हे वार्ड क्रमांक चार मध्ये निवडणुकीच्या मैदानात उभे आहेत.
हा
त्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी एक उमेदवार काढलेला आहे. काही प्रभागामध्ये त्यांचे उमेदवार राहणार आहेत.
बरोबर
त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला भाजपनं समावेश करून घेतलं नाही, आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढणार आहे.
लढणार बरोबर.
काय सांगता येईल त्यांच्या पक्षाविषयी?
तसा हर्षवर्धन हा आर पी आयच्या माध्यमातून तरुण चेहरा आहे आणि दुसऱ्या बाजूला प्रथमच निवडणूक लढवत आहे आणि अगदी सुशिक्षित उमेदवार आहे.
तरुण चेहरा आहे. हा
अगदी चांगल्या उच्च शिक्षित असल्यामुळं बऱ्याच काही प्रश्नांची वडिलाकडून माहिती घेऊन त्यांनी मैदानात मैदान मारायचंच ठरवलेलं आहे आणि मैदान उतरलेलं आहे खऱ्या अर्थानं. आणि ह्या पक्षात समावेश न केल्यामुळं, म्हणजे भाजपनं काय संधी न दिल्यामुळं मी स्वतंत्र लढणार असं त्यांनी जाहीरच केलेलं आहे.
काय शेवट क्षणापर्यंत काय युती होईल का असं वाटतंय का तुम्हाला?
काय सांगता येणार नाही साहेब, नाही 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 काहीच सांगता येणार नाही. आणि ही निवडणूक एवढी एकदम दोन हजार पंचवीस ही निवडणूक आहे, एकदम ऐतिहासिक निवडणूक खऱ्या अर्थानं.
ऐतिहासिक निवडणूक आहे. हा,
कोण कुठल्या पक्षात कधी कुठं जाईल <laughs> वेळ वेगळा औषध तर करावं लागणारच आहे.
ह्याच्यावरती एक वेगळा एपिसोड करावा लागणार आपल्याला निवडणूक झाल्यानंतर.
पण कोण कधी कुठल्या पक्षात जाईल आणि कधी कुणीकडे जाईल बदलून ह्याचं काही सांगपत्ता नाही आहे.
त्यामुळं बाकीचे कामं सोडून आपल्याला पण दिवसभर दुर्बीण लावून बसायचं पाहिजे. कोण कुठे जातोय, काय करतोय.
खरं तर आम्हाला सुद्धा बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे, कुठला नेता कधी कुठे जातोय आणि कधी चर्चेला येतो, कधी काय सांगतोय याचं काही सांगता नाही.
हा हा
खऱ्या अर्थानं ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक ठरणार आहे.
आता राहिला आपला रिपाईचे जे नेते आहेत संजय कांबळे यांनी सुद्धा तीस बत्तीस वर्षे या तालुक्यामध्ये राजकारण केलेलं आहे, अनेक संघर्ष केलेला आहे.
पुढचं नगराध्यक्ष हा
एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आपण त्यांच्याकडे बघतोय.
बरोबर
जत शहरा शहराचे सरपंच म्हणून अतिशय चांगली कामगिरी त्यांनी त्यावेळेला केली होती.
केलेली आहे.
पिण्याचं पाण्याचं काम असेल किंवा स्वच्छता असेल याकडे त्यांना भरपूर लक्ष होतं.
बर
त्यामुळं बऱ्यापैकी त्यांचं काम या जत शहरामध्ये आहे. त्यांनी सुद्धा प्रचंड मोठी अशी ताकद या शहरामध्ये लावलेली आहे.
बरं, मला आणखीन एक संजय कांबळे विषय साहेब असा आहे संपलेला आहे. तर आता आणखीन एक उमेदवार आहेत. परवाच माननीय माजी आमदार विलासराव जगताप साहेबांनी की त्यांचे नातू जे आहेत ते नगराध्यक्ष पदासाठी उभारणार असं जाहीर केले होते.
हा हम्म हा
त्या पद्धतीनं त्यांनी त्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे किंवा माहितीच्या आधारे बाकी सगळ्यांना माहिती दिलेली आहे.
हम्म हम्म
आमचा उमेदवार हा नातू असणार आहे संग्राम जगताप.
संग्राम जगताप. हम्म
तर त्या संदर्भात तुम्ही त्यांना काय ते काय सांगणार सांगा.
हा संग्राम जगताप हा एक युवा नेता आहे, तो स्वतः इंजिनियर आहे. गेल्या काही वर्षापासून जत शहरामध्ये ते कार्यरत आहेत. ते स्वतः या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात उभे राहणार आहे. हा तरुण चेहरा आहे, पण शेवटी माजी आमदार विलासराव जगताप यांची ताकद कशा पद्धतीनं त्यांच्या पाठीशी राहील आणि कशा पद्धतीनं खाली उमेदवार असतील त्यावर त्यांचं यश या ठिकाणी अवलंबून राहणार आहे.
बरोबर.
आणखीन जर सांगितलं तर कालच या जत शहराचे माजी उपनगराध्यक्ष उमेश सावंत यांचा अंतरिम जामीन या ठिकाणी मंजूर झालेला आहे.
जामीन
त्यामुळं त्यांची उमेदवारी माजी आमदार जगताप यांच्या गोटातून राहणार का याची उत्सुकता आज दिवसभर शिगेला पोचलेली आहे.
शिगेला पोचले
नेमके ते नगराध्यक्ष पदासाठी उभे राहणार आहेत का नगर नगरसेवकासाठी उभे राहणार आहेत याची चर्चा जत शहरामध्ये जरी सुरू असली तरी अद्याप माजी आमदार विलासराव जगताप यांनी त्यांचे पत्ते ओपन केलेले नाहीत.
नगराध्यक्ष
बघा, सगळीकडं सगळ्या युत्या वित्या सगळ्या चर्चा सुरू असल्या तरी माजी आमदारांनी अद्याप आपले पत्ते ओपन केलेले नाहीत.
ओपन केलं नाही त्याचे पत्ते
हा, आणि पत्ते ते उशिरानं ओपन करण्यात ते माहीर आहेत, हा याची तुम्हाला पण कल्पना आहे.
माहित ते काय अगदी तालुका
त्यामुळे ऐन वेळेला काय त्यांच्या डोक्यामध्ये रणनीती आहे किंवा काय पत्ते कसे ओपन करणार आहेत, माजी सभापती सुरेश शिंदे यांच्या सर्व पक्ष त्यांच्याबरोबर विलीन करून घेणार आहेत का किंवा काय याची चर्चा सध्या जत शहरामध्ये सुरू आहे. मात्र येणाऱ्या दोन दिवसामध्ये अर्ज भरल्यानंतरच ही खरी परिस्थिती उजेडात येणार आहे.
उजेड
हा, काय सांगता येईल तुम्हाला एकंदरीत?
जगताप साहेबांची राजकीय राजकीय जे त्यांची पूर्वीपासून जे आहे अगदी चाणाक्ष अगदी चाणाक्ष बुद्धीची अशी असल्याची चर्चा सुरू आहे. जगताप खऱ्या अर्थानं त्यांच्या जे नातूला किंवा जे नुकतेच जामीनवर आलेले आहेत उमेश सावंत त्यांना सुद्धा संधी देतील, कारण काय सांगता येणार नाही. म्हणजे सुरुवातीला यावेळी अजून अजून हा होईल, दोन दिवसात होईल.
अजून ते अजून झालं नाही त्यांचं, होईल दूर. हा हम्म
आणि खऱ्या अर्थानं जे कधी त्यांना संधी मिळेल किंवा काय हे सांगता येणार नाही. पण खरं तर राजकारणात एक चाणाक्ष म्हणून ओळखले जातात जिल्ह्याच्या राजकारणात माननीय माजी आमदार विलास जगताप यांना. तर खऱ्या अर्थानं ते कुठला डाव टाकतील हे अजूनही अस्पष्ट आहे. अजूनही निर्णय त्यांचाही झालेला नाही.
त्यामुळे डाव टाकणार ते
शंभर टक्के डाव टाकणार त्यांचा ते राजकीय पिंडायचा आहे त्यांचा थोडक्यात.
पिंड आहे त्यांचा.
तर त्या पद्धतीनं आता आणखीन एक दुसरे जे उमेदवार आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सुरेशराव शिंदे सरकार, त्यांच्याबाबत तुम्ही काय सांगता?
हां हां सुरेशराव शिंदे सरकारने सुद्धा या जतनगरीचे सरपंच म्हणून पाच वर्ष यापूर्वी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. सांगली मार्केट कमिटीचे सभापती म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही माझी शेवटची निवडणूक आहे असं त्यांनी दावा केलेला आहे आणि आता ह्या वेळेला जतकरांनी एक कुटुंब प्रमुख म्हणून मला संधी द्यावी आणि जत शहराचा संपूर्ण चेहरामेहरा मी बदलू शकतो असा दावा त्यांनी केलेला आहे. त्यांचे काँग्रेसबरोबर युती करण्याचा प्रयत्न सध्या म्हणजे संपुष्टात येत आहे. चर्चा तर धुसर झालेली आहे, मात्र आता एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याबरोबर जातील का अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी बरोबर जातील, त्यांच्या चर्चा सुरू आहेत.
बरोबर.
साधारण उद्यापर्यंत ती माहिती आपल्याला मिळेल. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आपण उभं उमेदवार आपण उभारणार आहे असा दावा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी आता फायनल आहे. <clears throat> फक्त खालच्या उमेदवारांची चाचपणी सध्या त्यांची चालू आहे.
बरं, यासोबत आणखीन एक जे अपक्ष उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवणार म्हणून सांगितलेलं आहे, सलीम गौडी, जे बांधकाम संघ कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत, मोठी टीम आहे, त्यानंतर कामगाराचे असोसिएशनचे ते अध्यक्ष वगैरे आहेत, तर त्यांचीही उमेदवारी ते मैदान मी सुद्धा आहे, मी निवडणूक लढवणारच आहे अशी भूमिका त्यांनी जाहीर केलेली आहे.
हा हा मोठी टीम आहे त्यांची जत शहरामध्ये.
तर त्यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
सलीम गौंडी हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये माजी आमदार मधुकर कांबळे यांना निवडून आणण्यासाठी त्यावेळी त्यांनी अथक परिश्रम केलं होतं. त्यानंतर पुढं ते वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या माध्यमातून त्यांनी काम केलेलं आहे, वेगवेगळे आंदोलन केलेले आहेत. जत शहरामध्ये ज्या वेळेला पिण्याच्या पाण्याची प्रचंड मोठी टंचाई होती, स्वतःचं टँकर लावून त्यांनी प्रसंगी मोफत पाणी वाटप केलेलं आहे. त्यानंतर मोठं काम जत शहरामध्ये आणि तालुक्यात मी असं केलेलं आहे, जे असंघटित बांधकाम कामगार आहेत त्यांना एकत्र करून त्यांची संघटना स्थापन केली.
कामगार
त्यांना शासनाच्या ज्या सर्व काही योजना आहेत त्या योजना देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे.
योजना आहेत,
त्यामध्ये मग भांडी साहित्य असतील, बॅटरी असेल, कपडे असतील किंवा शटर असतील, असे सर्व साहित्य देऊन त्यांना एक आधार देण्याचं काम या शहरामध्ये केलेलं आहे. जवळजवळ पाच ते सहा हजार जत शहरामध्ये बांधकाम कामगार आहेत. तालुक्यामध्ये जवळजवळ एकूण बारा ते तेरा हजार कामगार आहेत. त्यांना संघटित करून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. यापूर्वी त्यांच्या पत्नी जत ग्रामपंचायतीच्या सदस्य होत्या. आता ते स्वतः नगरसेवक किंवा नगराध्यक्ष पदासाठी ते स्वतः अपक्ष म्हणून उभे राहणार आहेत.
तुम्हाला वाटतंय ते खऱ्या अर्थानं शेवटपर्यंत निवडणूक लढवतील असं?
शेवटपर्यंत यावेळी त्यांनी इच्छा तर व्यक्त केलेली आहे, मी शेवटपर्यंत निवडणूक मी थांबणार आहे आणि लोकांच्या पर्यंत जाणार आहे.
हा हा
अशा पद्धतीचं वेगवेगळे उमेदवार सध्या या शहरामध्ये उभे आहेत.
नाही
त्यामुळं एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर आपण बघूया, सव्वीस तारखेपर्यंत आपल्याला थांबावं लागेल ते बघायला,
नाही सव्वीस तारखेमध्ये तर थांबायचं आहे, आपल्याला थांबावं लागणारच आहे, पर्याय नाही, कारण निवडणूक विभागाने जे आखून दिलेलं आहे त्या त्याच्या त्या ताकदीनं यासोबत आणखीन एक उमेदवार आहे जो अजूनही फायनल झालेला आहे.
त्या चाकोरीतून जावं लागणार आहे
जसं आता राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं माननीय सुरेश शिंदे सरकार मी लढणारच म्हणून सांगितलं ठामपणे, तसं काँग्रेसमधून अजूनही उमेदवार फायनल झालेला नाही. नेमका उमेदवार कोण ह्या संदर्भात अजूनही म्हणजे संदिग्ध आहे.
काँग्रेस पक्षाकडून जर बघितलं तर आता एक नाव सध्या प्रकर्षानं पुढे येते, ते सांगली मार्केट कमिटीचे विद्यमान सभापती सुजय उर्फ नाना शिंदे यांचं नाव आता आजपासूनच याला सुरू झालेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे एकंदरीत त्यांनी जोरदार तयारी केलेली आहे. त्यांचे बघितलं तर एक मोठा वारसा आहे.
बा
स्वर्गीय बी आर काका शिंदे यांनी या तालुक्यामध्ये मोठं काम केलेलं आहे.
नो
त्यामुळे शिंदे जगताप गट या तालुक्यामध्ये सक्रिय होता.
नो
त्यानंतर अशोकदादा शिंदे आले. अशोकदादा शिंदे सुद्धा मार्केट कमिटीमध्ये सभापती होते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष होते, जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य होते.
हा जिल्हा परिषद
त्यानंतर वेगवेगळं कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यानंतर नानाजी शिंदे आता सांगली मार्केट कमिटीचे सभापती आहेत.
हां
त्यामुळे त्यांनी सुद्धा या ठिकाणी जोरदार तयारी केलेली आहे. तर येणाऱ्या काळात जर दोन शिंदेमध्ये लढत लागली तर हे काय आश्चर्य वाटायचं कारण नाही, दोन्ही शिंदे मैदानामध्ये येतील.
कारण नाही.
त्यानंतर राहिला विषय हा महत्वाचा म्हणजे बाकीचे पक्ष पण उमेदवार देतील. आता भाजपकडे भाजपकडे आपण जाऊया.
नाही, अजून तर थोडंसं मला असं बोलायचं आहे की पाठीमागे जे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी अगदी जाहीर भाषणात सांगितलं होतं की दोन्हीपैकी एक शिंदे
हा हा हम्म
जतमध्ये राहील निवडणुकीत.
हम्म हा हा हा
हे अशा प्रकारे जाहीर वक्तव्य त्यांनी पाठीमागच्या अनेक निवडणुकीत केले होते. त्या पद्धतीने परत पुन्हा एकदा शिंदे विरुद्ध शिंदे हा डाव रंग काही काही होऊ शकेल, समोर येतील.
ते काय राजकारणात राजकारणात युद्धात आणि प्रेमात सगळं माप असते, कधी काय होऊ शकते, त्यामुळे काय एवढं हा समोर येऊ शकते.
हा हा
त्यात ही जर परिस्थिती बघितलं तर आता भाजपमध्ये सध्या बघितलं तर डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या नावाभोवती सध्या राजकारण सुरू आहे.
हा आली सुरू आहे,
त्यांची ते म्हणतात की मला मी उभारणार नाही, पण शेवटी त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता सध्या वरच्या लेवलवर सुरू आहे.
दार्जिलिंग वरतील
त्यानंतर माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे हे सुद्धा प्रचंड मोठ्या ताकदीनं या ठिकाणी उतरले आहेत.
मैदानात आहेत.
नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत ते भाजपकडून इच्छुक आहेत. विक्रम ताड इच्छुक आहेत. त्यानंतर माजी पंचायत समिती सदस्य सुभाष गोब्बी इच्छुक आहेत. त्यानंतर जत तेथील व्यापारी बाळासाहेब हुंचाळकर इच्छुक आहेत. त्यानंतर जो युवा चेहरा आहे सागर बाहुबली कलेक्शनचे मालक माननीय सागर कोरे यांनी सुद्धा इच्छा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
आणखीन एक त्यामध्ये चर्चेला विषय आला आहे की नव्याने जे प्रवेश केलेले आहेत जे माझे अशोकराव अशोकराव बनाव त्यांनाही संधी मिळण्याची शक्यता आहे, कारण का त्यांचा अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या आधारे एखाद्या वेळेस तिकीट देतील ह्या उद्देशाने सुद्धा प्रवेश किंवा काहीतरी त्या विषयावर चर्चा झाली असेल प्रवेश करताना, अशी सुद्धा चर्चा जर चेहरा सुरू आहे की अशोकराव बन्नेनवारांना सुद्धा संधी मिळण्याची शक्यता आहे.
हा हा अशोकराव बन्नेनवर, हा त्यांचंही नाव चर्चेत आहे. हा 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 त्यामुळं आता हा त्यामुळं त्यामुळे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समोर हे सात ते सात उमेदवार आहेत. त्यामुळं त्यांना सुद्धा एक मोठी कसोटी या ठिकाणी करावं लागणार आहे.
करावं लागणार.
समोर उमेदवार कशा पद्धतीने आहेत त्या पद्धतीनं उमेदवार त्यांनाही द्यावा लागणार आहे.
बरोबर.
त्यामुळे लढत ही अटीतटीची या ठिकाणी होणार आहे. अठ्ठावीस हजार समथिंग वर पन्नास साठ मतदार आहेत.
मतदार मतदार.
त्यामध्ये साधारण सत्तर टक्के जर मतदान आपण धरलो तर एकवीस बावीस हजार मतदान होण्याची शक्यता आहे.
हं.
त्यातून हे वेगवेगळे जर उमेदवार बघितले तर कुणाला कितपत मतदान होईल याची चर्चा या ठिकाणी आपण पुढं करणारच आहोत. त्यामुळं प्रशासन कशा पद्धतीनं शंभर टक्के या ठिकाणी मतदान करा असं आव्हान करतंय याची चर्चा या शहरामध्ये होईलच. पण मतदारांनी सुद्धा जास्तीत जास्त मतदान करून लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
हां, आपण आता इथं थांबूया. उद्यापासून सुद्धा आपण वेगवेगळ्या चर्चा करणार आहेत. कोण अर्ज भरले, कुठल्या पक्षाकडून भरले याची संपूर्ण माहिती आपण उद्यापासून दररोज संध्याकाळी आपण देणारच आहेत. आज ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या संपूर्ण घडामोडी आपण या माध्यमातून आपण देणार आहोत.
द्या.
आज इथंच आपण थांबूया. धन्यवाद.
नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.